एका महिन्यात 10 किलो वजन कमी करण्यासाठी रोज किती चालावे, तर आपण हे आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर त्यासाठी काही नियम तुम्हाला पाळावे लागतील. वजन कमी करणं बऱ्याचदा खूप आव्हानात्मक काम होऊन जातं. लोक खूप प्रयत्न करतात पण त्यांचे वजन कमी होत नाही. तर काही लोक थोड्या मेहनतीने वजन कमी करतात. चालल्याने वजन कमी होऊ शकते, मात्र त्यासाठी रोज किती किलोमीटर चालावे हे खूप महत्त्वाचे असते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर जाणून घेऊया, 10 किलो वजन कमी करायचे असेल तर रोज किती चालावे. 100 कॅलरी जाळण्यासाठी 2 किलोमीटर चालणे आवश्यक आहे. खरं तर वजन कमी करण्यासाठी दररोज किती किलोमीटर चालले पाहिजे याचे कोणतेही परफेक्ट उत्तर नाही. वेगवेगळ्या लोकांचे अनुभव वेगवेगळे असू शकतात, कारण याला अनेक घटक कारणीभूत असतात. अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या मते 1 मैल किंवा 1.6 किलोमीटर चालल्याने 55 ते 140 कॅलरीज बर्न होतात. तुमचा चालण्याचा वेग किती आहे यावर ते अवलंबून आहे. ब्रिटिश नॅशनल हेल्थ सर्व्हिस रोज किमान 150 मिनिटे मध्यम चालण्याचा सल्ला देते. तुम्ही जलद चालत असाल तर 75 मिनिटे चालावे. आजकाल दररोज 10,000 पावले चालण्याचा सल्ला दिला जातो, पण चालण्याने किती किलो वजन कमी करता येईल हा सर्वात मोठा प्रश्न आहे. उत्तर असे आहे की प्रत्येक व्यक्तीचे वजन वेगवेगळ्या प्रकारे कमी होते. काही लोकांचे वजन एका महिन्यात 10 किलो कमी होते, तर काही लोकांना 10 किलो वजन कमी करण्यासाठी 2 महिन्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. वजन किती कमी होईल यासाठी अनेक घटक जबाबदार असतात. तुमचे वजन किती कमी होईल हे अनेक गोष्टींवर अवलंबून असते. साधारणपणे वजन कमी करण्यासाठी वेगवान व्यायामाची शिफारस केली जाते. वेगवान व्यायाम म्हणजे जेव्हा तुम्ही चालता तेव्हा त्याचा वेग कमीत कमी 6 किलोमीटर प्रति तास असावा. एखादी व्यक्ती यापेक्षा जास्त वेगाने चालत असेल किंवा धावत असेल तर त्याचे वजन वेगाने कमी होईल, मात्र केवळ चालण्याने वजन कमी होणार नाही. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आहारावरही नियंत्रण ठेवावं लागेल. पौष्टिक नसलेल्या सर्व गोष्टी आहारातून वगळून आरोग्यदायी गोष्टींचा समावेश करावा लागेल. त्याचबरोबर आहाराचे प्रमाणही कमी करावे लागेल. याशिवाय वजन कमी करण्यासाठी पुरेशी झोप आणि तणावमुक्त जीवनही महत्त्वाचे आहे. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपला 3 Fitness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढाच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.